टिझम डिपार्टमेंटाचे लॅटर आले टू कॉन्स्टिट्यूट द कमिटी ऑफ कर्नवाल आणि शिगमो समिती सो आमचे सोन्स्टिट्यूट कमिटी ते पावलेशिवर टुरिझम डिपार्टमेंट सगळे सगळे सगळ्या मन्सिपल्टिटीच कमिटी पावलेशार ते विल टेक द मिटींग सो आयव कॉल स्पेशल ऑफ म्युन्सिपल कौन्सिल कार कमिटीचं प्रेझिडेंट कौन्सिलर आता कौन्सिलर एपॉइंट केले होते सेक्रेटरी ट्रेजर आणि ऑल कौन्सिलर आता मेंबर्स ऑफल कमिटी तसंच शिगमो शिगमो यंदाचा शिगमो मडगाव शिगमोत्सव समिती तर्फे केल्लो वतलो जी स्थायी कमिटी आहे गेली आज पूर्वीची मडगाव शिगोत्सम ताजो अध्यक्ष गोय राज्याचो माझे मुख्यमंत्री आणि मडगावचा आमदार दिगंबर कामत हा नाव एन एस एका कन्सल्टेशन ऑफ मारगाव एम एल ए सोन बाय टुडे सेल्फ कमिटी बी डिक्लेअर